सांगलीची सुकन्या कुमारी धैर्या प्रशांत भाटे मेकअप क्षेत्रामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावर झालेल्या सिडेस्को परीक्षेत सांगलीचे नाव उज्ज्वल केले आहे. नुकत्याच पुण्यामध्ये झालेल्या परीक्षेत तिने जगातील सर्वात कमी वयाची मेकअप आर्टिस्ट म्हणून बहुमान मिळवला आहे. त्यामुळे सांगलीची अवघ्या 10 वर्षाची धैर्या जगातील सर्वात लहान वयाची पहिली मेकअप आर्टिस्ट बनली आहे, अशी माहिती धैर्या हिचे वडील प्रशांत भाटे आणि आई अस्मिता भाटे यांनी पत्रकार बैठकीत दिली. सांगलीतील मध्यम कुटुंबामध्ये राहणारी धैर्या प्रशांत भाटे हिने वयाच्या 2.5 वर्षापासून स्वतःला मेकअप क्षेत्रामध्ये गुंतवून घेतले. 5 वर्षाच्या वयात धैर्या शाळेतील कार्यक्रमात सहभागी होत स्वतःचा मेकअप स्वतःच केला होता. त्यानंतर आई अस्मिता भाटे यांच्या मदतीने मेकअप क्षेत्रातील सर्व धडे घेतले. सांगली फेस्टिवल सारख्या कार्यक्रमामध्ये धैर्या हिनं 7व्या वर्षी 26 मिनिटामध्ये ब्रायडल मेकअप करीत सर्वांना थक्क केलं होतं. त्यानंतर वेगवेगळ्या कॉन्फरन्सच्या माध्यमातून धैर्या हिने आपली चमकदार कामगिरी सर्वांना दाखवली. मुंबई एक्स्पोमध्ये 2 लाख लोकांसमोर तिने लाईव्ह मेकअप केला आणि सर्वांना चकित केले. त्यानंतर धैर्या हिने नुकतीच एक आंतरराष्ट्रीय परीक्षा दिली, यामध्ये ती उत्तीर्ण झाली. ही परीक्षा अत्यंत अवघड आणि तेरीबेस असल्याने तिला यामध्ये लवकर प्रवेश मिळत नव्हता. मात्र आपलं टॅलेंट आणि जिद्दीच्या बळावर धैर्या भाटे हिने या परीक्षेत उतरत ती उत्तीर्ण करून दाखवली. ही परीक्षा पास झाल्यानंतर सर्वात कमी वयाची मेकअप आर्टिस्ट म्हणून धैर्या भाटे तिची ओळख निर्माण झाली. अवघ्या 10 वर्षाच्या धैर्या हिने आतापर्यंत 450हून अधिक मेकअप केले आहेत. तसेच तिला आता आंतरराष्ट्रीय स्तरावरील मेकअप परीक्षक बनायची जिद्द आहे. तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा मेकअप करण्याचा मनोदय सुद्धा तिने या निमित्ताने व्यक्त करून दाखवला. याचबरोबर ऑलिम्पिकच्या माध्यमातून देशाला सुवर्णपदक मिळवून द्यायचं.
Hello everyone, one smile and one thumb. मी आहे इंडियाची शान आणि तुमच्या सर्वांची लाडकी डॅशिंग धैर्या. मी आहे आत्ता 10 वर्षाची, फोर्थ स्टँडर्डमध्ये आहे. मी आत्ता ब्रायडल मेकअप, प्रोस्थेटिक मेकअप आणि सेलिब्रिटीचे पण मेकअप करते. Thank you so much mummy papa की मला आत्ता नुकताच सिडेस्कोच्या एक्झामला बसवण्याबद्दल thank you so much. आणि thank you so much Ajita ma'am की तुम्ही मला प्रोत्साहन केलं आणि मला जे काही असेल ते शिकवून मेकअप करून घेतला. Thank you so much Ajita ma'am. आणि माझं आता पुढचं एम आहे की मला आपल्या मम्मी पप्पांना आणि आपल्या सांगलीला, आपल्या इंडियाला पूर्ण वर्ल्डसमोर रिप्रेझेंट करायचं आहे. आपल्या इंडियासाठी गोल्ड मेडल घेऊन यायचं आहे आणि मला इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट ह्याची एक्झामिनर व्हायचं आहे. आणि माझं अजून एक आहे की मला जर नरेंद्र मोदीजी यांचा मेकअप करायला भेटला तर मला खूपच आनंद होईल.
तर आत्ता मी सिडॅस्कोची एक्झाम दिली आहे, नुकताच 18 तारखेला दिली आहे आणि त्याचा सिलेबस म्हणजे आपला MBBSचं पहिलं वर्षच, त्याच्यात खूप सारं सायन्स आणि सायन्स, केमिस्ट्री आणि स्किन ॲनाटॉमी, बॉडी ॲनाटॉमी हे सगळं असतं त्याच्यामध्ये. आणि मी जे एक्झाम दिली आहे त्यामध्ये प्रॅक्टिकल 100 मार्काचं आणि थेरॉटिकल 100 मार्काचं असतं. त्याच्यात पण आम्हाला प्रोजेक्ट्स पण असतात. 2 दिवसात आम्हाला फक्त 11 मेकअप करायचे असतात आणि ते मी पूर्ण केले. त्याच्यानंतर आम्हाला थीसिस असतात, ते पण आम्हाला पूर्ण करायचे असतात. त्याच्यानंतर आम्हाला एक्झामचा अभ्यास खूप करायला लागतो आणि तो मी 5 दिवसात केला होता आणि त्याच्यात मी पास पण झाले होते, त्यामुळं मी खूप खुश आहे. आणि सिडॅस्को इंटरनॅशनल लेवलचं देणं हे म्हणजे माझं पहिलं स्वप्नच होतं आणि आता स्वप्न पूर्ण झाले. पण आत्ता मी गड चढायची आहे. गड चढताना मी फक्त आता एक मुंगी आहे, अजून मी गड चढायला खूप वेळ आहे. आणि thank you so much mummy papa की तुम्ही मला प्रोत्साहन केलं, मला मेकअप करायसाठी परमिशन दिली आणि मला पुढं घेऊन जात आहे. Thank you so much. आता मी आपल्या पूर्ण जगातली पहिली मुलगी आहे जिनं सिडॅस्को दिले, ते पण 10 वर्षाच्या ह्याच्यात. आणि आता मला इंडियाचा जो झेंडा आहे तो पूर्ण वर्ल्डमध्ये झालेला आहे. ते मला खूप खुश आहे मी, कारण की मेकअपमधनं जाऊन मी वर्ल्डला सांगते की मी इंडियाची आहे आणि इंडियाचा झेंडा फिरवती आहे.